प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. जर तुम्ही पण लाभार्थी असाल तर अगोदर तुमचे नाव यादीत आहे की नाही ते तपासा, नाहीतर योजनेपासून वंचित राहाल. केंद्र सरकार दरवर्षी 6,000 रुपयाची आर्थिक मदत शेतकऱ्यांना देते. ही रक्कम PM Kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत DBT थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येते. शेतकऱ्यांच्या खात्यात दर 4 महिन्याला 3 हप्त्यात 2,000 रुपये जमा करण्यात येतात. सध्या या योजनेत एकूण 18 हप्ते जमा करण्यात आले आहेत, तर आता शेतकऱ्यांना पुढच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. त्यातच सरकारने नवीन मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केले आहेत. या नवीन गाईडलाईनमुळे काही शेतकरी योजनेपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. हे शेतकरी राहू शकतात वंचित. जर तुम्ही सरकारच्या गाईडलाईनचे योग्य पालन केले नाही तर पुढचा हप्ता खात्यात जमा होणार नाही. PM Kisan योजनेतील लाभार्थी शेतकऱ्याने KYC प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. नियमानुसार KYC करणे अनिवार्य आहे. त्यासाठी PM Kisan योजने अधिकृत pmkisan.government.in या संकेतस्थळावर जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करता येईल. या शेतकऱ्यांना बसणार फटका. जर तुम्ही अल्पभूधारक असाल तर त्याची पडताळणी प्रक्रिया पूर्ण करून घ्या. जिल्हा कृषी कार्यालयातून भूमी आलेखाची पडताळणी करून घ्या, नाहीतर पुढच्या हप्त्यापासून तुम्ही वंचित राहाल. जर तुम्ही अर्ज भरताना काही चूक केली असेल अथवा त्रुटी ठेवली असेल तर चुकीचा बँक खाते क्रमांक टाकला असेल तर तुमचा हप्ता थांबवला जाईल. बँक खात्याशी आधार कार्ड लिंक नसेल तर तुमचा हप्ता अटकू शकतो. या चुकीमुळे तुमचा हप्ता जमा होणार नाही. त्यासाठी PM Kisan योजनेचे या अधिकृत वेबसाईटवर अथवा नजीकच्या ऑनलाईन सेवा केंद्रात माहिती अद्ययावत करा.